ओम नमः शिवाय. नमस्कार, मी खुशाल, ज्योतिष आणि वास्तू अभ्यासक, माझ्या Nav Drishti Jotish Vidya यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. धनु राशी 2026 वर्षात घडणाऱ्या शुभ आणि अशुभ घटनांचे भविष्यफल सामान्य कुंडलीच्या आधारे परंतु सोप्या आणि सरळ भाषेत समजावण्याचा मी प्रयत्न करणार आहे. खरं तर गोचर ग्रहांचे भविष्यफल फक्त चंद्रकुंडलीवरूनच पाहिले पाहिजे, पण सामान्य भविष्यवाणीमध्ये ते वेगळे पाहणे अशक्य आहे. जानेवारी मध्यानंतर तुम्ही भावनिक, संवेदनशील आणि ऊर्जेने परिपूर्ण असाल. त्यामुळे तुमच्या भावनाही तितक्याच तीव्र आणि अनियंत्रित होतील. भावनांच्या प्रभावाखाली आल्याने इतरांच्या इच्छा आणि भावनांना योग्य आदर देऊ शकणार नाही, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये कटुता किंवा मतभेद निर्माण होऊ शकतो. अशा परिस्थितीत जर तुमच्या भावना दुखावल्या गेल्या तर तुम्ही राग आणि हिंसाचाराला बळी पडण्याची शक्यता निर्माण होईल. म्हणून मानसिक संतुलन राखण्यासाठी, कुटुंब, मित्रांच्या फायद्यासाठी तुमची शक्ती आणि ऊर्जेचा वापर रचनात्मकपणे मदतीसाठी केला पाहिजे. दैनंदिन व्यवसायाच्या आर्थिक बाबीचे कार्यक्षमतेने व्यवस्थापन केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ आणि आदर मिळेल. समजा अचानक एखादी नकारात्मक परिस्थिती उद्भवली तर तुमच्या विरोधकांचा पाठिंबा मिळून तुम्ही ती सकारात्मक परिस्थितीत बदलण्यात यशस्वी व्हाल. जानेवारी महिन्यात तुम्ही रोमॅन्टिक मूडमध्ये असाल आणि फक्त प्रेमासाठी प्रेम करायला तुम्हाला आवडेल. त्यामुळे नृत्य, नाटक, अभिनय किंवा संगीत शिकण्याची तीव्र इच्छा या कालावधीत निर्माण होऊ शकते. तुमच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकावर तुमचा खोलवर प्रभाव पडेल. कदाचित या काळात एखादा विरोधक, लोभी किंवा स्वार्थी व्यक्ती आर्थिक बाबतीत तुमची फसवणूक करण्याचा प्रयत्न करू शकतो. तुमच्या व्यावसायिक कौशल्यामुळे आणि अंतर्ज्ञानामुळे तुम्हाला भरपूर पैसे कमवण्याची संधी मिळतील. मी तुम्हाला विनंती करतो की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक व सबस्क्राईब करा. 25 नोव्हेंबरपर्यंत राहू कुंभ राशीच्या तिसऱ्या स्थानी स्थित राहील. या काळात तुमचे आरोग्य चांगले राहील. जर तुम्ही क्रीडाप्रेमी, पोलीस अधिकारी किंवा लष्करी अधिकारी असाल तर फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये एखाद्या कार्यक्रमात तुम्ही अशी काही कामगिरी कराल ज्यामुळे तुम्हाला सरकारी अधिकाऱ्यांकडून आदर आणि सन्मान मिळेल. ही ओळख निश्चितच तुमचा संकल्प पूर्ण करण्यात मदत करेल.
राजकारणात सहभागी असलेल्यांना त्यांचे सकारात्मक विचार आणि अनुभव इतरांसोबत शेअर केल्यामुळे विद्वानांचे प्रेम आणि पाठिंबा मिळेल. समतेचे निष्ठावंत समर्थक, मित्र आणि मानवी मूल्यांचे प्रेमी बनून सध्याच्या राजकीय परिस्थितींवर सहजपणे प्रभाव पाडू शकतील. तुमची रखडलेली नियोजित कामे पूर्ण करण्यासाठी कदाचित तुम्हाला एखाद्या वाहनाचा वापर करावा लागू शकतो, ज्यामुळे तुमचे काम सोपे होईल आणि आर्थिक फायदा होईल. यामुळे तुमचे सामाजिक जीवन यशस्वी आणि आनंदी तर होईलच, शिवाय धैर्य आणि शारीरिक शक्तीच्या बळावर संपत्ती व भौतिक सुखासोयी देखील जमा कराल. कुटुंबातील सदस्य तुम्हाला सर्व प्रकारची मदत करण्यास तयार असतील, परंतु त्यांचे आणि तुमचे विचार जुळणार नाही. एखाद्या महिलेमुळे किंवा मित्रामुळे तुम्हाला बदनामीचा सामना करावा लागू शकतो. यामुळे तुमच्या पत्नीशी मतभेद किंवा किरकोळ भांडणे होण्याची शक्यता वाढते. यावर्षी तुमच्या सांसारिक जीवनामध्ये काही आश्चर्यकारक आणि अविस्मरणीय घटना तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात, कारण चौथ्या स्थानातील मीन राशीमध्ये शनी आणि नेपच्यूनची युती एकीकडे तुमचा आदर्श भविष्यातील आणि सध्याच्या जीवन परिस्थितीत सुख समृद्धी मिळवण्यासाठी संघर्षाचा सामना करण्यास भाग पाडू शकते. कारण नेपच्यून धर्म, अध्यात्म आणि दैवीय गुणांकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल, तर शनी तुम्हाला वास्तववाद आणि सांसारिक सुखांकडे खेचण्याचा प्रयत्न करेल. जून ते ऑक्टोबर दरम्यान तुमच्या आध्यात्मिक शक्तीमध्ये वाढ झाल्याने तुम्ही इतरांच्या मनात काय चालले आहे ते वाचू आणि समजू शकाल. तुमच्या कामात नम्र, उत्साही आणि परोपकारी स्वभावाचा अवलंब करून बाह्य कामाशी संबंधित बाबींमध्ये तुमची कार्यक्षमता तुम्हाला श्रीमंत आणि उच्चप्रभू लोकांमध्ये लोकप्रिय करेल. याचे मुख्य कारण म्हणजे योग्यरित्या आणि वेळेवर काम पूर्ण करण्याच्या तुमच्या प्रयत्नांवर सर्वांचा विश्वास असेल. कधीकधी खूप संवेदनशील भावनिक स्वभाव नातेसंबंध बिघडू शकतो. विशेषतः या काळात तुमच्या आईशी संघर्ष किंवा मतभेदांपासून दूर राहा. तुम्ही तुमच्या आईकडून आनंद आणि पाठिंबा मिळवण्याचा जितका जास्त प्रयत्न कराल तितकेच तुमचे दैनंदिन जीवन सोपे आणि शांत होईल. तुम्हाला तुमच्या पत्नी, मुलांकडून पूर्ण आनंद आणि पाठिंबा मिळेल. साधारणपणे दैनंदिन जीवनात आनंदी, शांत आणि समाधानी जीवन जगण्यासाठी नैसर्गिकरित्या परिपूर्ण अशा सुंदर गावाजवळ राहणे खूप फायदेशीर ठरेल. विशेषतः घर सजावट, घरबांधणी किंवा शेती बागकामाशी जोडलेल्या लोकांना अधिक यश मिळेल.
तुमचे दैनंदिन जीवन सोपे करण्यासाठी तुम्ही योग्य परिस्थितीचा फायदा घेतला पाहिजे. तुम्ही मेडिकल स्टोअर्स, इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रॉनिक्ससारख्या पारंपरिक व्यवसायांमध्ये काम करत असाल तर तुम्हाला अस्वस्थ वाटणे स्वाभाविक आहे. शिवाय तुम्हाला जुन्या संस्थात्मक औद्योगिक प्रणाली अपुरी वाटू शकतात. सतर्क, सक्रिय आणि विश्लेषणात्मक मनाने तुम्ही नवीन उत्पादनांची विक्री वाढवून त्यांची लोकप्रियता वाढवण्याचा प्रयत्न कराल आणि त्यामध्ये आर्थिक लाभ व यश मिळवाल. धनुराशीमध्ये लग्नेश व सुखेश गुरु शुभ फलदायक आहे, परंतु मे महिन्याच्या अखेरीपर्यंत सातव्या स्थानातील शत्रुराशी मिथुनमध्ये गुरु वक्री राहील. या काळात जोडीदारांमधील किरकोळ मतभेद, दैनंदिन जीवनात समन्वयाचा अभाव वैवाहिक आनंदात अस्थिरता निर्माण करू शकतात किंवा विविध आव्हाने निर्माण करू शकतात. जर तुम्ही अविवाहित असाल आणि लग्नाचा विचार करत असाल तर तुमच्या लग्नाच्या प्रस्तावाला अडथळे येऊ शकतात. मुलगा असो वा मुलगी, जर या काळात त्यांचे लग्न झाले तर त्यांना उच्च कुटुंबात जन्मलेला दानशूर आणि सुसंस्कृत जीवनसाथी मिळेल. लग्नानंतर ते जे काही काम करत असतील त्यात प्रगती करतील किंवा त्यांना उच्च पद मिळेल. हजारो धनुराशीच्या लोकांपैकी असा एक पुरुष किंवा स्त्री असू शकते जी केवळ कंजूस नाही तर लग्न म्हणजे फक्त हुंडा किंवा पैसे मिळवणे असा विचार करत असेल. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर या काळात मतभेद किंवा विश्वासाचा अभाव होण्याची शक्यता आहे. म्हणून कोणतेही व्यावसायिक निर्णय घेताना तुम्ही संयम आणि सावधगिरी बाळगली पाहिजे. तुम्ही वैयक्तिक सुख आणि लहान मोठ्या फायद्यांसाठी स्वार्थी राहा, परंतु या चक्रात तुमच्या जोडीदाराची किंवा व्यावसायिक भागीदाराची पर्वा करणार नाही. सातव्या स्थानी गुरु कुलदीपक आणि केसरी योग बनवत आहे, त्यामुळे या काळात तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी आणि आकर्षक असेल. जर तुम्ही नैतिक कार्यात सहभागी झालात तर तुम्हाला तुमच्या आईचे प्रेम आणि स्नेह मिळेल. तसेच वाहन इत्यादी साधनांमधून आनंद आणि यश मिळेल. 1 जूनला जेव्हा आठव्या स्थानी असलेल्या कर्क राशीमध्ये गुरु प्रवेश करेल तेव्हा तो उच्च होईल. लग्नाचा स्वामी असल्याने येथे गुरु शुभफळ देतो, परंतु केंद्राधिपती दोषामुळे कलंकित असल्याने जर गुरु एकटाच राहिल्यास अशुभ फळ देऊ शकतो. येथे मात्र असे होणार नाही, कारण गुरु दर महिन्याला इतर ग्रहांच्या युतीत असेल. सध्याच्या तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करण्यावर जोर दिला तर सध्याच्या परिस्थितीत उद्भवणारे नकारात्मक परिणाम कमी होतील आणि तुम्हाला मानसिक शांती मिळेल.
उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या विषयात तज्ज्ञ असाल आणि एखाद्या व्यक्तीला त्या विषयात अडचण येत असताना त्याची समस्या सोडवण्यास मार्गदर्शनाद्वारे मदत केली तर ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर होऊ शकते. एखादा धनुराशीच्या व्यक्तीचा धर्मावर आणि गूढतेवर आधीच खोलवर विश्वास असेल तर या काळात आणखी आवड वाढू शकते. या काळात धनुराशीच्या लोकांमध्ये व्यवसायातील हुशारी स्पष्टपणे दिसून येईल आणि ते पैशाला तेवढेच प्राधान्यही देते, परंतु कधीकधी आपल्या पदाचा किंवा अधिकाराचा गैरवापर करण्यास मागे पुढे पाहणार नाहीत. गुरुग्रह ज्ञानाचे प्रतिनिधित्व करत असल्याने तुम्हाला संयम, शिस्त आणि तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचे महत्त्व शिकावे लागेल, अन्यथा अपयशाशिवाय काहीही हाती लागणार नाही. उच्च शिक्षण घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जन्मस्थळापासून दूर किंवा परदेशात जावे लागू शकते. एखाद्या धार्मिक स्थळाला यात्रेच्या निमित्ताने भेट देण्याची आणि देवब्राह्मणांच्या भक्तीत स्वतःला मग्न करण्याची योजना मनात येऊ शकते. तुमच्या वडिलांचे सहाय्यक बनून तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये उदार आणि गोड बोलणारे म्हणून ओळखले जात. एक प्रसिद्ध आणि कुशल उद्योजक असल्याने तुमच्या व्यवसायात आर्थिक फायदा होईल. 25 नोव्हेंबरला जेव्हा दुसऱ्या स्थानी असलेल्या मकर राशीमध्ये राहू आणि आठव्या स्थानी असलेल्या कर्क राशीमध्ये केतू वक्री होईल तेव्हा जे संदेशवाहक म्हणून नोकरी, कंत्राटदार, दलाली किंवा एजन्सीचे काम करतात अशा धनुराशीच्या लोकांना शिक्षण किंवा व्यवसाय विस्तारासाठी त्यांच्या जन्मस्थानापासून दूर जावे लागू शकते. हा काळ आर्थिक लाभ तसेच प्रसिद्धी आणि आदर घेऊन येईल. खबरदारी म्हणून धनुराशीच्या व्यक्तीने राशीच्या अंतर्गत येणाऱ्या आजारांबद्दल नेहमी जागरूक राहिले पाहिजे. जर तुमचे नाव ये, यो, बा, बी या अक्षरांनी सुरू होत असेल तर आयुष्यात कधी तोंडाचे आजार, डोळ्यांचे आजार, पोटाचे विकार, संधिवात, चालताना थकवा येणे यासारख्या आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. किंवा जर तुमचे नाव भू, फा, थ, ढ या अक्षरांनी सुरू होत असेल तर आयुष्यात कधी शरीरात कमकुवतपणा, गोनोरिया, लैंगिक आजार, संधिवात, फुफ्फुसांचे आजार, गुडघ्यांना सूज येणे यासारख्या आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. किंवा जर तुमचे नाव भे, भो, ज, जो या अक्षरांनी सुरू होत असेल तर आयुष्यात कधी पोटशूळ, टायफस, त्वचारोग यासारख्या आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. अशी लक्षणे दिसल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप फायदेशीर ठरेल. पुढे काही उपाय सांगत आहे. जर तुम्ही श्रद्धा आणि भक्तिभावे नियमितपणे कोणतेही एक उपाय केला तर तुमच्या दैनंदिन जीवनात नक्कीच त्याचा फायदा होईल.
पहिला उपाय, रोज बृहस्पती नामावली स्तोत्राचा पाठ करावा. दुसरा उपाय, दररोज भगवान विष्णूच्या मूर्तीचे दर्शन घ्यावे. तिसरा उपाय, गुरुवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करून प्रदक्षिणा घालावी. कृपया व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. शिवम कल्याण.